भगवान बाबांच्या कीर्तनाला भगवान बाबांना बघण्याकरता यायचा, बघण्याकरता. नाही भगवान बाबांचं काय ते तेजपुंज शरीर असायचं आणि दिव्य वाणी असायची महाराज, खूप सुंदर बोलायचे. आणि लहान मुलापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत भगवान बाबा हे आपले वाटायचे. आपलेपणाची भावना ही प्रत्येकाच्या मनामध्ये असायची. फक्त त्यांचं बोलणं गोड असायचं. साच आणि मवाळ मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारण, देवा कारणे, मुखी अमृताची वाणी, अमृतासारखे शब्द भगवान बाबांच्या मुखातून यायचे. हळूहळू भगवान बाबांनी नारायणगडावरून पहिली दिंडी काढली. पहिली दिंडी नारायणगडावरून भगवान बाबांनी चालू केली. अनेक बाबांची आज्ञा घेतली आणि पहिली दिंडी चालू केली. मग त्या काळामध्ये जशी मराठवाड्यामध्ये पहिली दिंडी माझ्या मनीची आवडी पंढरपुरा गुढी, पांडुरंगी मन रंगले, गोविंदाचे गुणी वेधिले. खरं सांगू का, जशी ज्ञानोबरांनी पहिली मराठवाड्यामध्ये दिंडी काढली तशी म्हणजे महाराष्ट्रामध्ये काढली, त्याप्रमाणे संत भगवान बाबांनी पहिली दिंडी नारायणगडावरून काढली. आणि मग ते पखाल डोहावर पहिला सप्ताह केला भगवान बाबांनी. आणि ज्या पखाल डोहावर पहिला सप्ताह केला, ज्या पखाल डोहावर सतत सतत भगवान बाबा जायचे, सतत त्या त्या ठिकाणी ती जागा पवित्र होती. आणि त्याच जागेवर ऐश्वर्य संपन्न संत भगवान बाबांना सुद्धा परीक्षा द्यावी लागली महाराज, परीक्षा द्यावी लागली. जेव्हा भगवान बाबांचं कोड कौतुक पूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायला लागलं, पूर्ण समाजामध्ये व्हायला लागलं, पूर्ण समाज एकत्रित यायला लागला आणि भगवान बाबावर प्रेम करायला लागला. अरे सगळेच माणसं आपले असतात असं नसतं गड्या. काही माणसं, भगवान बाबांचं वाक्य असायचं, हे बघा, शंभर टक्के माणसं जन्माला देवाने घातले तरी सुद्धा शंभर टक्के माणसं देवाला मानत नाहीत. दहा टक्के माणसं देवाला देवाच्या विरोधात आहेत. ज्यांनी जन्माला घातलंय ना त्यांच्या विरोधात आहेत. मग सगळी माणसं तुम्हाला मानतील हा आग्रह करू नका, हा दुराग्रह ठेवू नका. एक काम करा, तुमचा काम, तुमचा परमार्थ तुम्ही करत राहा, समाजाकडे लक्ष देऊ नका. अरे समाजाची काय तुम्ही अवस्था पाहता. या समाजाचा जर आपण विचार केला तर ज्ञानोबाराय सांगतात संपूर्ण समाज हा स्वार्थानं भरलेला आहे. समाजाच्या नादी लागू नका, तुमचं कल्याण होणार नाही. स्वार्थानं भरलेल्या समाजामध्ये आणि या जगामध्ये जर तुम्ही स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असाल ना, तुमचा उद्धार कधी होणार नाही गड्या. मग स्वार्थानं भरलेल्या या जगामध्ये तुम्ही स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका. जग कसं वागतंय याच्याकडे लक्ष देण्याचा प्रयत्न करू नका. अरे जग भगवंताने जन्माला घातलेलं आहे, ह्या जगाला कसं वागवायचंय आणि या जगाला कसं ठेवायचंय हे तो भगवंत पाहिल. तू आलायस, तुझा उद्धार तू कर. आपुली आपण करा सोडवण, आपुली आपण स्वर स्वर करा सोडवण. ऐका ऐका, संसार बंधन सोडावे गी, हर संसार बंधन तोडावे गी, आपुली आपण करा सोडवण. ऐका, स्वतःचा उद्धार स्वतःलाच करावा लागेल. समाजाच्या नादी लागू नका, देवावर प्रेम करा, संतांची सेवा करा, आपला उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. समाजाला जो संदेश भगवान बाबांनी दिला, अरे एकर विका पण मुलांना शिकवा, हा संदेश भगवान बाबांचा होता. म्हणून समाज सुधारक म्हणून सुद्धा भगवान बाबांना ओळखलं गेलं. ऋषी मुनींना जो मान मिळाला तो मान भगवान बाबांचा नाही. ऋषी मुनी हिमालयामध्ये गेले, समाजामध्ये नाही आले. म्हणून ऋषी मुनीला जो मान मिळाला नाही तो मान संतांना मिळालेला आहे. अरे प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊन, अरे प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रत्येकाच्या डोक्यावर हात ठेवून लावून हात कुरवाळीला माता सांगितली चिंता न करावी, टेन्शन घेऊ नको, आता तरी पुढे हाची उपदेश नका करू ना अशा आयुष्याचा. अरे प्रत्येक गावामध्ये गेल्याच्या नंतर भगवान बाबाच्या गावामध्ये जायचे ना, ते खाली बुलढाणा त्या परिसरामध्ये गेल्याच्या नंतर अनेक असे गाव आहेत की त्या गावामध्ये हनुमंतरायाच्या मंदिरामध्ये वाघोरी लटकवल्या जायच्या. कशासाठी? ज्ञानेश्वरीन गाथा ठेवण्याकरता, अरे ससे पकडण्याकरता, शिकार करण्याकरता भगवान बाबांनी त्या वाघोरी काढल्या आणि त्याच खुटीला विणा लटकवला, विणा. ही क्रांती भगवान बाबांनी मराठवाड्यामध्ये केली. अजून काय पाहिजे आपल्याला? भगवान बाबांचा संदेश होता, भगवान बाबांचा नारा होता. समाजाला सुधारण्याकरता भगवान बाबांना अनेक कॉलेज, अनेक शाळा सुद्धा काढल्या. आणि भगवान बाबांनी हे कार्य करत असताना सगळे माणसं भगवान बाबावर प्रेम करणारे होते, पण काही माणसं भगवान बाबांना विरोध सुद्धा करणारे होते. त्या माणसांना नाही खपलं महाराज. भगवान बाबांचं तेजपुंज शरीर असायचं. भगवान बाबा कुस्तीमध्ये सुद्धा निपुण होते. कुस्तीमध्ये पहिलवान, एका पहिलवानाला त्यांनी हात दिला, नाही सांगत तुम्हाला. आणि त्या आखाड्यामध्ये हे बघा, सुरुवात कुठून होते बघा बरं का. हे संतांना सुटलं नाही, इथं सुट्टी कुणालाच नाही, म्हणून द्वेष कुणाचा करू नका. त्याच्यातून हे सिद्धांत मला द्यायचा आहे, द्वेष कुणाचा करू नका, वैर कुणाशी ठेवू नका. भगवान बाबांनी सर भगवान बाबांनी त्या पहिलवानाला त्या आखाड्यामध्ये पाडलं होतं आणि तिथून द्वेष निर्माण झाला होता. तिथून द्वेष निर्माण झाला होता भगवान बाबाविषयी. अरे भगवान ते बाबा नव्हतं म्हणत, तो म्हणला तुम्हाला पाडलंय ना, याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही म्हटलं. सगळा समाज भगवान बाबांना देव मानत होता आणि तो व्यक्ती भगवान बाबांना दुश्मन मानत होता. कट रचला त्या माणसानं, माणसं एकत्रित केले, दुष्ट माणसं एकत्रित केले आणि एक दिवस माझ्या भगवान बाबांच्या उशाला चोळी आणि बांगडी ठेवली हो. द्वेष करू नका कुणाचा, वैर करू नका कुणाबरोबर. माझी विनंती आहे तुम्हाला, समाधानानं जगा, ऐश्वर्यामध्ये जगा. एक लाखाची गाडी नाही, पन्नास लाखाची गाडी घ्या. अरे एक लाखाचा मोबाईल नाही, तुम्ही दोन लाखाचा मोबाईल घ्या. पाचशे रुपये मीटरचं कापड नाही, पाच हजार रुपये मीटरचं कापड वापरा. आनंदामध्ये जगा. द्वेष कुणाचा करू नका, वैर कुणाचा करू नका. आणि खरं सांगू, भगवान बाबा उठले, प्रातर्विधीला गेले, जाऊन आले. येईपर्यंत काही दुष्ट माणसं त्या ठिकाणी आले. अरे स्वतःला संत म्हणून घेतो म्हटले, आणि अगदी ही त्याच्या उशाला चोळी बांगडी कशी, हा ब्रह्मचारी आहे, हा संत आहे, हा तर स्वतःला श्रेष्ठ समजतो. अरे जे नाही ते समजतात, आहेत त्यांनी का समजू नये? वेद सांगतो, अविद्याया मंत्रे वर्तमान हा स्वयं धीरा हा पंडित मन्यमाना हा दंद्रम्यमानापर्यंत मूढा अंधे नैव नियमाना यथांधा. हा अज्ञानी माणसं स्वतःला संत म्हणून घेतात, ओरिजिनल संतांनी का संत म्हणून घेऊ नये? भगवान बाबा संत होते. तुम्हाला खरं सांगू का, अरे माणसं द्या सोडून, माणसांनी साक्ष देणं देव अथवा न देव, खरं सांगू तो तुम्हाला, पुढे ऐका. भगवान बाबांना ही बातमी कळाल्याबरोबर बा बाबांच्या उशाला चोळी बांगडी बाबांनी बघितली. अरे मी तर भगवान मी भगवंताच्या नामचिंतनाशिवाय माझ्या मनामध्ये आणि डोक्यामध्ये दुसरा विषय नाही. हे अगदी माझ्या उशाला आलं कसं? दोष समाजाला दिला नाही, हे माझं प्रारब्ध आहे.
आणि ज्याच्यामुळे माझ्यावर आळ आला, भगवान बाबांनी ठरवलं नारायणगड सोडला, पखालडोहावर आले. पखालडोहावर आल्याच्या नंतर एका पाटलाला जाता जाता म्हटले, मला आडकिता द्या. ते म्हटले कशाला? ते म्हटले मला सुपारी कातरायची. कशासाठी? सुपारी कातरायची. आणि सुपारी कातरण्याकरता तो आडकिता घेतला, पाटलाकडून आडकिता घेतला. आणि भगवान बाबांच्या मनामध्ये एकच विचार होता, अरे अख्खं आयुष्य ज्या समाजासाठी मी घातले ना, त्या समाजानं माझ्यावर आळ घ्यावा, त्याच समाजानं माझ्यावर ही अवस्था आणावी. देवाला दोष देत होते आणि देवाबरोबर भांडत होते, देवा अरे असं काय पाप घडलंय माझ्याकडून, ही अवस्था तो आज माझ्या समोर आणलेली आहे. आणि विचार करत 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 पखालडोहामध्ये गेले गेले आणि एका निरगुडीच्या झाडाखाली भगवान बाबांनी खाली बसले. खाली बसले, आडकिता घेतला आणि विचार करू लागले, देवा हे बघ, तुझी इच्छा आहे ना, ज्याच्यामुळे माझ्यावर आळ आला ना, हे बघ देवा, त्याचा त्याग मी करतो, त्याचाच त्याग मी करतो. खाली दगड वरून अडकिता, आणि ज्याच्यामुळे आळ आला ते इंद्रिय भगवान बाबांनी पखालडोहामध्ये कापलं. महाराज काय अवस्था असेल, काय अवस्था असेल. आणि भगवान बाबांनी भगवंताचा धावा केला. कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सखया लावी, वेळ का सखया लावी. भगवान बाबांची इच्छा होती मला भगवंताना आता घेऊन जावं, आता मला जगण्याची इच्छा नाही, समाजाला तोंड दाखवण्याची इच्छा नाही, आता माझ्या देवानं यावं आणि मला घेऊन जावं, ही माझी शेवटची इच्छा आहे. देवा झालं इथपर्यंत ठीक आहे, माझी सेवा झाली, माझा परमार्थ झाला, माझी जगण्याची इच्छा नाही देवा, आता मला घेऊन गेलास तरी चालेल देवा. आणि खरं सांगू का, तेव्हा भगवान बाबांनी धावा केला आणि भगवान बाबा मूर्छित येऊन पडले, भगवान बाबा बेशुद्ध पडले. जसं ते रक्त सांडलं, इंद्रिय कापल्यानंतर जे रक्त सांडलं, तात्काळ त्या तुळशीनं साक्ष दिली, अरे तुम्ही कोण भगवान बाबावर आळ घेणारे? त्या रक्तामधून लाल तुळशी उगवल्या आणि त्या तुळशीनं सांगितलं, अरे भगवान बाबा पवित्र आहेत, भगवान बाबा पवित्र आहेत आणि भगवान बाबा हे पवित्रच आहेत. हे तुळशीनं सुद्धा.